आणखी एक महत्त्वाची बातमी, रुग्णालयाच्या निष्काळजीपणामुळे महिलेचा मृत्यू झाला. नवी मुंबई मनपा रुग्णालयातली ही घटना समोर येते. बत्तीस वर्षीय संगीता खरात हिचा प्रसूतीनंतर मृत्यू झाला. अतिरक्तस्रावामुळे ब्रेन हॅमरेजमुळे तिचा मृत्यू झाल्याचं समोर येत आहे. दोषींवर कारवाईची कुटुंबानं मागणी केली आहे.
आम्हाला रात्री दीडच्या सुमारास तिला ॲडमिट करावं लागलं आम्हाला. आणि पुढची प्रोसेस तिथं मग चालू झाली आणि तिथं काय सगळ्या गोष्टी कळाल्या की तिचं अटॅक आल्यामुळे ब्रेन हॅमरेज झाला, लंग्स गेली, किडनी गेली आणि बऱ्याच गोष्टी तिच्या बॉडीतल्या डॅमेज झाल्या. त्यामुळे आणि ॲसिड लिक्विड पण वाढलं आणि बॉडी सुजली तिची. असं सगळ्या गोष्टी आम्हाला तिथं गेल्यानंतर कळालं की डॉक्टर बोलले की तुमच्या पेशंटची काहीच गॅरंटी नाही आहे. आणि असं करून आज माझी बायको या जगामध्ये नाही राहिलेली आहे.
आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमच्या नवी मुंबईच्या प्रतिनिधी कविता लोखंडे आता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. कविता, हा एकूणच संपूर्ण प्रकार काय आहे आणि कशा पद्धतीनं आता पुढची कारवाई होतीये?
नक्कीच प्रशांत सर, अतिशय धक्कादायक प्रकार जो आहे तो आपल्या समोर आलेला आहे. नवी मुंबई मनपा रुग्णालयाच्या निष्काळजीपणामुळे एका बत्तीस वर्षीय संगीता खरात हिचा जो आहे प्रसूतीनंतर जो आहे तो मृत्यू झालेला आपल्याला पाहायला मिळतोय.
जी
एकंदरच कुटुंबियांकडून जे आहे ते आरोप करण्यात येतोय, रक्तस्राव होतोय आणि याकडे पालिका आरोग्य विभागाने जे आहे ते दुर्लक्ष केलेलं आहे आणि त्यामुळेच या महिलेचा मृत्यू झाला असल्याचा आरोप जो आहे तो कुटुंबियांकडून करण्यात येतोय. परंतु अत्यवस्थ असताना मनपा रुग्णालयाच्या कोठ्यातून फोर्टिस रुग्णालयात या महिलेला जे आहे ते भरती करण्यात आलं होतं, परंतु फोर्टिस रुग्णालयाकडून देखील अपुरी कागदपत्र अशक्याचे कारण देत असल्याचं रुग्णांच्या नातेवाईकांकडून जे आहे ते समोर आलेलं आहे आणि रुग्णालयाने तब्बल दोन लाख त्रेसष्ट हजाराचं बिल जे आहे ते यावेळी केलेलं आपल्याला पाहायला भेटतंय. एकंदरच मनपा रुग्णालयातील या दोषींवर कारवाईची मागणी जी आहे ती कुटुंबीय आता करताना पाहायला मिळतात. वाशी पोलीस ठाण्या परिसरामध्ये जे आहे हे घर घरची जी नागरिक आहेत ते या ठिकाणी जमा झालेले आपल्याला पाहायला मिळतात आणि एकंदरच हॉस्पिटल प्रशासनावर, मनपाच्या आरोग्य विभागावरती जो आहे तो प्रश्नचिन्ह उभा राहिलेला पाहायला मिळतोय. हॉस्पिटल प्रशासनावर कारवाईची मागणी जी आहे ती कुटुंबियांकडून होताना आपल्याला पाहायला मिळते.
जी
प्रशांत सर.
धन्यवाद कविता, आपण दिलेल्या विस्तृत माहितीसाठी. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. याच रुग्णालयाचे डॉक्टर राजेश म्हात्रे आता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. डॉक्टर राजेश, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
हां, बोला ना.
जी, एकूणच हा सगळा प्रकार आपल्या हॉस्पिटलमध्ये घडलाय, आपली पहिली प्रतिक्रिया?
अं, सदर रुग्ण काल रात्री साडेआठच्या आसपास डिलिव्हरी झाली.
जी
दोन तास ती व्यवस्थित होती, काही प्रॉब्लेम नव्हता आणि अचानकपणे त्याला श्वासोच्छ्वास घ्यायला त्रास झाला.
जी
मग ते आपण I C यूमध्ये शिफ्ट केलं रात्री साडेदहाच्या आसपास आणि त्याच्यानंतर रात्री दीडच्या आसपास आपण तिला फोर्टिस रुग्णालयात शिफ्ट केलं आणि त्याच्यानंतर मग आज रात दुपारी तिचा मृत्यू झालेला आहे.
डॉक्टर राजेश, निष्काळजीपणाचा आरोप होतोय.
निष्काळजीपणा काही नाही आहे. हे आमचे डॉक्टर्स हे तिथे सदैव हजर होते डिलिव्हरीच्या वॉर्डमध्ये. निष्काळजीपणा नाही, याला आमचं ॲम्निओटिक फ्लुइड एम्बोलिझम आमचं डायग्नोसिस आहे, त्याच्यामुळे तिला सडन प्रॉब्लेम झाला आणि नंतर मग तिला क्रिटिकल होत गेली पेशंट ती.
याच्या आधीच जर त्याच्यावरती उपचार झाले असते म्हणा किंवा अगोदरच या पेशंटला पुढे हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आलं असतं तर ती वाचू शकली असती.
नाही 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 ॲम्निओटिक फ्लुइड एम्बोलिझम हा ॲक्यूट इमर्जन्सी असते, ते निदान करता येत नाही, अचानकही होतं आणि पेशंट क्रिटिकल होत जाते.
जी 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 धन्यवाद राजेश सर आपण दिलेल्या या विश्लेषणासाठी.